भाजप खोपोली शहराच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने देशभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्रदेश, जिल्हा आणि शहर मंडळ स्तरावर देखील जयंतीचे कार्यक्रम पार पडले. मंदिर घाट स्वच्छ अभियान, शंखनाद, महाआरती अशा कार्यक्रमांचे आयोजन भाजप खोपोली शहर मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी खोपोली शहराच्या वतीने शहराध्यक्ष राहुल जाधव यांच्या नेतृत्वाखाली विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. भाजपच्या उत्तर रायगड महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष अश्विनी पाटील यांनी याप्रसंगी अहिल्यादेवी होळकर यांच्या राज्यकारभाराची माहिती देत त्या काळात महिलांचे सक्षमीकरण होण्यासाठी राबवलेल्या योजनांची माहिती सांगितली. सर्व विजेत्या स्पर्धकांना प्रमाणपत्र, रोख रक्कम, भेटवस्तू, बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमासाठी स्पर्धा प्रमुख अश्विनी अत्रे, भाजप शहर मंडळाचे विकास नाईक, अपर्णा साठे, सुप्रिया नांदे, सीमा मोगरे, सुमिता महर्षी, विमल गुप्ते, विभावरी पाठक, रेखा शिंदे, धनश्री अत्रे, राजश्री शेजवळ, महेश खेडेकर, कीर्ती ओसवाल, गणेश ठाकरे, प्रमोद वाघ, ऋषिकेश म्हात्रे आणि भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.